ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील विघ्नहर्ता सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळाने यंदा हुबेहूब तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारलाय. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होतीये. सार्वजनिक गणेशोत्सव म्हटलं की वेगवेगळे देखावे साकारण्यात सर्वच सार्वजनिक गणेश मंडळे उत्साही असतात. वेगवेगळे सामाजिक संदेश, धार्मिक मंदिरे अशा प्रकारच्या देखाव्यांची सजावट करून गणरायाला तिथे विराजमान करण्यात येतं. अंबरनाथ पश्चिमेच्या कोहोजगाव परिसरातील विघ्नहर्ता मित्रमंडळाने अशा प्रकारचा आकर्षक देखावा साकारलाय. गणरायाची मूर्ती देखील तिरुपती बालाजींच्या रूपातील आहे. त्यामुळे भाविकांना थेट तिरुपती बालाजी मंदिरात दर्शन घेत असल्याचा भास होतोय. अंबरनाथ पश्चिमेच्या कोहोजगाव कमलाकर नगर रोड परिसरात हा भव्य देखावा साकारण्यात आलाय. मागील चौदा वर्ष हे मंडळ वेगवेगळे देखावे साकारून गणेशोत्सव साजरा करत आहे. भाविकांनी हा देखावा पाहण्यासाठी यावं आणि तिरुपती बालाजी रूपातील गणरायाचं दर्शन घ्यावं असं आवाहन मंडळाचे सदस्य प्रतीक साळुंखे यांनी केलंय.
विघ्नहर्ता मित्रमंडळ गेले चौदा वर्ष ह्या अशाच प्रमाणे सांस्कृतिक देखावे आणि स- जे आलेल्या भाविकांना साक्षात मंदिराचे दर्शन व्हावे ह्याच्यासाठी गेले चौदा वर्ष विघ्नहर्ता मित्रमंडळ ह्यासाठी खूप प्रयत्न करतात. आणि ह्या वर्षी साक्षात जे भाविक येणार आहेत त्यांना अ, तिरुपती बालाजी यांचे साक्षात दर्शन व्हावे आणि त्याचप्रमाणे आम्ही हुबेहूब देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे ह्या म- मंडळात मुलं सकाळी जाऊन संध्याकाळी येऊन सुद्धा हे डेकोरेशन साकारत होते आणि पूर्णपणे त्यांनी प्रयत्न केला आहे की हुबेहूब हे साकारण्यात यावं. आणि येत्या पंधरा तारखेलाही आपण अ, पूजा घालणार आहोत आणि त्याचप्रमाणे आपण जसं बालाजीला असतं त्याचप्रमाणे आपण इथे अ, प्रसादामध्ये करणार आहोत. नागरिकांना आम्ही याचं हेच आव्हान करेल की आम्ही तिरुपती बालाजी मंदिराची साक्षात प्रतिकृती उभारली आहे, तर तुम्ही सर्वांनी येऊन इथे दर्शनाचा लाभ घ्यावा आणि येत्या पंधरा तारखेला सत्यनारायणची महापूजा त्याचाही दर्शन घ्यावं, हेच मी नागरिकांना आवाहन करेल.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.